नमस्कार, JKM zone फॅशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी म्हणजे अंग ब्लाऊजच्या ह्याच्यावर ब्लाऊजवरून माप कसं काढायचं, माप काढून ब्लाऊज कसं म्हणजे कटिंग करायचं, शिवायचं. प्रत्येकाचं माप वेगळं वेगळं असतं ना, तर पेपरवरती तर एकच माप नाही ना सगळ्या ब्लाऊजवर चालू शकत. त्यासाठी असं प्रत्येकाचं माप वेगळं असतं ना, तर त्याच्यासाठी असं ब्लाऊजप्रमाणे माप कसं काढायचं आणि त्याच्याहून कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम असं व्यवस्थित दाखवणार आहे, म्हणजे समजून किती माप असलं तर किती ठेवायचं, काय ठेवायचं हे सगळं मी समजून सांगणार आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हे अस्तरचं ब्लाऊज कटिंग करून शिवणार आहे मी, त्यासाठी पहिले पेपर कटिंग करणार आहे. तर आता माप काढायचं आहे. जी रुंदी आहे ती आईपासून तर मोंड्यापर्यंत घ्यायची. 11 रुंदी आहे, 11 आहे तर 1 इंच जास्त ठेवायचं आहे. आता उंची 14.25 आहे, 14.25 आहे तर 15.25 ठेवायची, 1 इंच वाढवायची. आता शोल्डरचं माप घ्यायला खालचं हुक वरचं हुक लावून घ्यायचं आणि जो मधला ओपन भाग असतो गळ्याचा फक्त तेवढंच माप घ्यायचं आहे शोल्डरचं. पूर्ण शोल्डरचं माप मी घेत नाही, मी एकदम सोप्या पद्धतीने माप घेत असते. जो मधला ओपन भाग आहे तेवढाच भाग माप घ्यायचं आहे. 5 इंचाचा भाग येतो आणि गळा 5.5 आहे. 5 इंच, 5 इंचाचा अर्धा किती होतो, 2.5, तर 2.5 ठेवायचं. 5.5 असलं तर 2.75 ठेवायचं, 5 असलं तर 2.5 ठेवायचं, 4 असलं तर 2 ठेवायचं. 5 आहे तर मी 2.5 ठेवणार. आणि गळ्याची उंची 5.5 आहे तर 5च ठेवणार, अर्धा इंच कमी करणार आणि शिवायच्या वेळेस कमी जास्त झालं तर काढून कापून घेणार. पण गळा मोठा झाला तर काही करता येत नाही, छोटा झाला तर त्याला कापता येतो पुन्हा. पुढचा गळा 5च ठेवलेला आहे मी आणि ते 2.5 मोजून घेतलं. आता शोल्डरचं माप गळ्यापासून काढायचं, जी गळ्याची पायपिंग आहे तिथून त्या मार्किंगपासून ठेवायचं आहे तिथं आणि पुढं जितकं शोल्डरचं माप आहे तितकं थोडंसं एक दोन काड्या जास्त घेतलेल्या आहे मी शिलाईसाठी. जे मोंड्याला शिलाई जाते त्याच्यासाठी 2 काड्या मी जास्त ठेवलेल्या आहे माप. मोंडा 5.5, बाई जाड असो किंवा बारीक असो 5.5च मोंडा ठेवायचा आहे. 11ची रुंदी, 11ची रुंदी आहे तर मी 11च ठेवलं आहे आणि नंतर वाढवणार आहे, कापायच्या वेळेस वाढवणार आहे मी. ते 14.25 आहे तर 15.25 उंची ठेवली, 1 इंच. ज्याची 13 असली त्याची 14 ठेवायची, ज्याची 15 असली त्याची 16 ठेवायची. आता ह्याची 14.25 आहे तर मी 15.25 ठेवलेली आहे. इथून तिथून पूर्ण चौकोन आखून घ्यायचा. 11ची रुंदी आहे ती पण. इथून तिथून 11ची रुंदी काढून पूर्ण चौकोन आखून घ्यायचा, तेव्हा माप काढायला सोपं जातं. मोंडा 5.5 त्याचा चौकोन आखून घेणार, गळ्याचा पण चौकोन काढून घेणार. त्याला गोल आकार देणार गळ्याचा. आणि मोंडा अर्धा इंचाचा एक मोंडा राहील आणि 1 इंचाचा एक. जो अर्ध्या इंचावरती राहील तो पुढचा राहील आणि जो 1 इंचावरचा राहील तो पाठीमागचा मोंडा राहील, पाठीमागच्या भागाचा, कारण पुढच्या भागाचा मोंडा खोल असतो थोडा, त्याच्यावर आकार द्यायचा. 1 इंच उंची जास्त ठेवलेली आहे, ती शिवल्यानंतर बरोबर होईल. नंतर पाठीमागचा भाग आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे, ते मी नंतर दाखवते तुम्हाला. आता इथं पुढं उंची रुंदी 1 इंच वाढून घेणार आहे, मार्जिंगला ठेवणार आहे. इथून तिथून रेष ओढून घ्यायची आणि तो मोंडा परत त्याच्यामध्ये तिथपर्यंत आणून मिक्स करायचा आहे तो मोंडा. हे जे 1 इंच आहे ते मी दाबायसाठी ठेवलेलं आहे, मार्जिंगसाठी माया ठेवलेली आहे. मोंडा कट करायचा आहे आता. आधी पेपरवर माप काढायचं आणि मग डायरेक्ट कपड्यावर कधीच कटोरीचं माप काढायचं नाही.
आता मी पुढचा भाग कापून घेणार आहे. तो मागचा भाग झालेला आहे कापून. हाय तसंच सेम, कुठंच कमी जास्त करायचं नाही, आहे तसंच आखून घ्यायचं आहे त्याला. थोडंसं की इकडच्या बाजूला कमी पडलेलं आहे, पण ते कपड्यामध्ये होऊन जाईल. हा पुढचा भाग आता तो कट करून घ्यायचा पूर्ण. तो अर्धा इंच जो खालचा भाग आहे म्हणजे खोल भाग आहे, पुढच्या भागाला मी सांगितलं होतं पहिल्याच पेपरवर की एक अर्धा इंचावर आणि एक एक इंचावर, तो आपण आधीचा कापलेला 1 इंचावर आहे, हा अर्ध्या इंचावर. नाही कळलं तर पूर्ण परत असं चौकोन आखून घ्यायचं आणि त्या चौकोनमधून आकार द्यायचा आहे अर्ध्या इंचावरती. आता कट करून घ्यायचा. नंतर त्या गळ्याला पण जसा पहिले आपण चौकोन आखला होता ना पहिल्या पेपरवरती, गळ्यापाशी जो चौकोन आकार काढला आणि मग त्याच्यातून गळ्याचा आकार दिला, तो चौकोन पण काढून घ्यायचा आहे. काढते मी. आता क्रॉसपट्टीचं माप घ्यायचं आहे. क्रॉसपट्टीचं माप घ्यायला खाली अर्धा इंच कपडा जास्त ठेवायचा आहे, कारण क्रॉसपट्टीच्या शिलाईमध्ये कपडा आटतो म्हणून. तो गळा आहे आणि हा मोंढा आहे. हे मी अर्धा इंच ठेवून घेतलेलं आहे, कारण ते क्रॉसपट्टीमध्ये आणि तिथून पुढून ती मार्किंग करून तिथून पुढून मी क्रॉसपट्टीचं माप काढलेलं आहे. आखून कपड्यावरच मोजून आखून घ्यायचं आणि मग ते मोजायचं. तर ते 3.5 आहे. तिकडचं 3.5 असलं तर त्याच्यापेक्षा 0.75 इंच इकडं कमी घ्यायचं. तो 3.5 आहे तर इथं 2.75 इंच घ्यायचं आहे. इकडच्या भागापेक्षा 2.75 इंच तिकडं कमी घ्यायचं आहे. त्याच्यातून क्रॉसपट्टीचा आकार काढायचा.
आता कटोरीचं माप घ्यायला जी आपली हुक लावायची बाजू असती त्या बाजूनी क्रॉसपट्टीपासून तर जितकी कटोरी आहे तितकं कटोरीचं माप घ्यायचं. 6.25 इंच माप आहे. तर आता इकडून मी थोडीशी मार्जिंग सोडणार आहे, कारण हुक आयच्या पट्टीसाठी तितकी मार्जिंग लागती म्हणून तेवढी सोडणार आणि तिथून पुढून मी 6.25 माप घेणार आहे. हा जो गळ्याचा चौकोन आहे जो पहिल्या पेपरवर आपण काढून घेतला तसाच चौकोन परत काढून घ्यायचा, कारण तिथून आपल्याला कटोरीचं माप काढायचं आहे. त्या कोपऱ्यापासून तर वरती त्रिकोणाच्या कोपऱ्यापासून तर वरती 1 इंचाचं ठेवलेलं आहे मी, आणि जे खाली 6.25 ठेवलं ते इथं पण 6.25 आणि अशी मार्जिंग करून घ्यायची. 6.25वर अशी मार्किंग करून इथून तिथून रेष ओढायची परत आणि त्याच्यातून कटोरीचा आकार निघतो. त्या चौकोनामधूनच कटोरीचा आकार देत या 1 इंचाच्या मार्किंगपर्यंत राहण्याचं बरोबर कटोरीचा आकार निघतो. आता ती जी कटोरी आहे त्याचा मधला सेंटर काढायचा आहे आपल्याला. दोन्ही टोकं एकमेकाला सेम एकत्र लावायचे, मागं पुढं झालं नाही पाहिजे आणि मधला सेंटर आपल्याला काढायचं आहे. तिथं मध्यभागी जे सेंटर निघन तिथं खाचा पाडून घेतलाय मी, निशाणी करून घेतली म्हणजे मार्किंग करून घेतली आहे. आता दुसऱ्या कागदवरती तिरकी कटोरी ठेवायची, तिरकी कटोरी ठेवायची, सरळ पण ठेवायची नाही, आडवी पण ठेवायची नाही, कारण तो कपडा तिरका आला पाहिजे. तिरक्या कटोरीतूनच तिरकी कटोरीला तिरकाच कपडा पाहिजे. तिरक्या कपड्यातून कटोरी एकदम अशी व्यवस्थित बसती. हाय तसंच फक्त आखून घ्यायचं, सेम त्याच मापाने आखायचं, कमी जास्त नंतर करायचंय. पहिले त्या मापाने सेम कटोरी आखून घ्यायची, कुठंच कमी जास्त करायचं नाही. तो मधी सेंटर काढला तिथं पण मार्किंग करून घ्यायची मध्यभागी. सेम तशीच कटोरी मी काढलेली आहे. आता ह्याच्यानंतर मी वाढवणार आहे. इकडून मी 1 इंच जास्तीचं घेतलेलं आहे, फक्त 1 इंच.
आणि इकडून पण 1 इंच मी जास्त घेतलेलं आहे. आणि जे मध्यभागीचा सेंटर आहे तिथून मी 1.5 इंच घेतलेलं आहे जास्त. इकडून 1 इंच, तिकडून 1 इंच आणि मधनं 1.5 इंच मी घेतलेलं आहे. आणि इथं शिवायपुरतं मार्जिन थोडी जास्त ठेवायची आणि तिकडं पण शिलाईसाठी थोडीशी शिलाईपुरतं मार्किंग ठेवायची, मार्जिन जास्त. आणि त्या 1 इंचामध्ये रेष ओढून मिक्स करून घ्यायचं. त्या पहिल्या कटोरीचं सरळ माप मोजायचं आहे आणि हे पण गोल आकार त्याच्यामध्ये मिसळून द्यायचा आहे. इकडून पण सोडलेलं आहे मी, तिकडून पण सोडलं शिलाईपुरतं. आणि वाढवत वाढवत तो गोलावा वाढवत वाढवत त्या 1 इंचाच्या मार्किंगपाशी नेऊन मिळवायचा आणि पट्टीने त्रिकोण करून घ्यायचं आहे. दोन्ही पण भाग ते सेंटरमध्ये आणून मिसळायचे आपल्याला. हा झाला कटोरीचा भाग. ही कटोरी तयार झालेली आहे. फक्त कपड्यावर ठेवून कापायची. बरोबर 1.5 इंच आणि 2.5 इंचाचा टक्स मारायचा, 2.5 किंवा 3चा, पण 3च्या वरती टक्स नाही मारायचा. 2.5, 2.75, 3, तुमच्या मनाने किती पण ठेवू शकत्या. इकडून 1.25 इंच आणि इकडून 1.25 इंच, दोन्ही बाजूनी 1.25 इंच आणि त्रिकोण करून घ्यायचं. तितका आपला टक्स येणार आहे. इकडून 1.25 इंचावर, तिकडून 1.25 इंचावर, दोन्ही बाजूनी तितका टक्स आपला राहणार आहे. आता ही सगळी पेपर कटिंग झालेली आहे. आता जो मागचा भाग आहे त्याचं उंची अर्धा इंच कमी करायची. जी आपण पहिले 1 इंच वाढवलेली होती, तर कसं आहे ना, पुढच्या बाजूचं जे क्रॉसपट्टी आपण लावतो त्याच्यामध्ये कपडा आटतो, मग त्याच्यामुळं ती बाजू छोटी होती, ही बाजू मोठी होती, म्हणून फक्त अर्धा इंच उंचीला कमी करायचं. प्रत्येक ब्लाऊजला असं करावं लागतं. ते कापून घ्यायचं पट्टीने.
आता ही पूर्ण पेपर कटिंग तयार झालेली आहे. आता बाहीचं माप घ्यायचं आहे. बाहीला मी पेपर 4 पदरी घेतलेला आहे. 4 पदरी कपडा घेतलेला आहे बाहीला. तर पहिले पेपर कटिंग करते. पेपरसुद्धा मी 4 पदरी घेतलेला आहे आणि बंद बाजू माझ्या बाजूने ठेवलेली आहे. दंड मोजायचा आहे पहिले. जितका दंड आहे त्याच्यापेक्षा 2 इंच जास्त ठेवायचं. 7 इंचाचा दंड आहे माझा, तर 7 इंचाचं त्याच्यापेक्षा 2 इंच वाढवले. ज्याचं 5 असलं त्याचं 7 ठेवायचं, ज्याचं 7 असलं त्याचं 9 ठेवायचं, ज्याचं 6 असलं त्याचं 12 ठेवायचं. असं 6 असलं तर 8 ठेवायचं. 2 इंच जास्त ठेवायचं. जितका दंड आहे त्याच्यापेक्षा 2 इंच जास्त ठेवायचं. असं 9ची घडी करायची. 9ची घडी केल्यानंतर परत 1 इंच जास्त ठेवायचं, जे मार्जिनसाठी असतं ते, जी माया आपण ठेवतो ब्लाऊजच्या बाहीला ती. बाहीची उंची मोजायची. बाहीची उंची 5 आहे, तर 5.75 ठेवायची. 0.75 इंच जास्त ठेवायची, कारण दंडाला पण थोडं शिवण्यात जातं आणि वरून मोंड्याला पण थोडं शिवण्यात जातं, म्हणून 0.75 इंच. तर 5 आहे पूर्ण उंची, तर मी 5.75 ठेवलेलं आहे. 0.75 इंच जास्त ठेवायचं त्याच्यापेक्षा. आणि इथून तिथून रेष मारून घ्यायची. 1 इंच जास्त ठेवलेलं आहे मार्जिनसाठी. आणि वरनं टेप ठेवून खाली 3.25 मोजलेलं आहे मी. वरच्या बाजूने टेप ठेवलेला आहे. ज्या बाजूने बाहीचा आकार देऊ त्या बाजूने मी सुट्टी बाजू जी आहे तिथून 3.25 केलेलं आहे, म्हणजे तो मोंड्याचा आकार तिथपर्यंत आणून सोडायचा आहे. आणि कट करून घ्यायचं आहे.
जो मधला सेंटर आहे तिथं एक खचका पाडायचा आणि जे 1 इंचावर ठेवलेलं आहे तिथं एक खचका पाडून घ्यायचा, म्हणजे तिथपर्यंत फिटिंग येते. आणि जे खड्डे आपण पुढच्या बाजूने ठेवलेले पोटाला म्हणजे मोंड्याला, तर तेच खड्डे अर्धा अर्धा इंचाचे बाहीला पण करायचे आणि असा मासोळीचा आकार देऊन अर्ध्या इंचावर खोल कापत वरपर्यंत यायचे. दोन्ही बाया समोरासमोर नीट ठेवायच्या शिवताना, कारण ते खड्डे मागं पुढं झाले नाही पाहिजे, दोन्ही खड्डे समोरासमोर आले पाहिजे. ही पूर्ण पेपर कटिंग झालेली आहे. आता अस्तरच्या मापावरती अस्तरच्या कपड्यावर सेम असंच ठेवून कापायचं आहे, कुठंच कमी जास्त करायचं नाही आहे त्याला. हा अस्तरचा कपडा घेतलेला आहे मी, ह्याच्यावर सेम तशीच कटिंग ठेवून सेम तसंच कापायचं, कुठंच कमी जास्त करायचं नाही, कारण पेपरच्या कटिंगमध्ये आपण कमी जास्त ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात कुठंच कमी जास्त करायचं नाही. पेपर हालतो म्हणून त्याच्यावर काहीतरी वजं ठेवलेलं आहे मी कैचीचं, पेपर हालू नये म्हणून. तुम्ही लागलं तर एखादी पिन बी लावून घ्या. आता गळा मी छोटा कापलेला होता पेपरवर, आता ब्लाऊजच्या मापाने गळा कापायचा आहे. तर ब्लाऊजच्या मापावर उंची किती आहे गळ्याची पाठीमागची बघायची, अशी सरळ टेप ठेवून, तर 9.5 उंची आहे, तर मी 9.5 घेणार आहे. तिथून असं पूर्ण चौकोन करून घ्यायचं, मग त्या चौकोनातून आकार द्यायला सोपं जातं. तुम्हाला जसा गळा पाहिजे तसा गळा तुम्ही ठेवू शकतात, गोल चौकोन, पण मला ह्याचा मटका गळा करायचा आहे, त्यामुळं मी मटका गळा करणार आहे ह्याचा. सेम पेपरचं जे आहे तसंच ठेवून कापायचं आहे, कमी जास्त कुठंच करायचं नाही आहे.
आता पेपरची कटोरी पण कपडा मी सरळच ठेवलेला आहे, तिरका केलेला नाही आहे. फक्त जी कागदाची कटोरी आहे ती मी तिरकी करून ठेवलेली आहे, म्हणजे तो कपडा ॲटोमॅटिक तिरका येतो. तो 1.25 इंचावरती जो आपण मधला जो कोपरा काढलेला आहे तिथून 1.25 इंच मोजायचं आहे त्रिकोणापासून, दोन्हीकडून 1.25 इंच टक्स मारायसाठी. आता हे बाईचं आहे, पण बाईचं कपडा कमी पडतोय, त्यासाठी मी शिवताना दोन दोन बोटाची पट्टी दोन्ही साईडनी लावून घेणार आहे. ते नंतर दाखवते शिवताना. ह्या साडीवरचं ब्लाऊज पीस आहे अस्तरचं, हे ब्लाऊज मी ह्याचं अस्तर कापलं आहे, मी आता हे ब्लाऊज शिवणार आहे. कपडा सरळ उलटा बघायचा आहे, मी सरळ बाजूच वर्ण करते, उलटी बाजू मी आतमधून ठेवते.
अस्तरच्या कपड्यापेक्षा थोडं जास्त जास्त कापायचं आहे साडीचा कपडा, कारण एकदम त्याच्या मापोमाप नाही कापायचं आहे आपल्याला कपडा. साईडनी दाबण्यात जातंय, कपडा कमी पडला बाईला, म्हणून मी हा जास्तीचा काढते, कारण ही साईडची बाजू आतमध्येच जाती ना, मग त्याच्यासाठी मी तो कपडा काढून घेतला. नंतर पाचचा टाका लावल्यावरती जो बाहेर कपडा आलेला असतो साडीचा मेन, तो कापून घ्यायचा. नंतर क्रॉसपट्टी पण अशीच कापायची, जास्तचा कपडा ठेवून. साडीचा कपडा बी मी सरळच ठेवलेला आहे. अस्तरची जी कटोरी आहे फक्त ती कटोरी मी तिरकी ठेवली, तो पण खालचा कपडा ॲटोमॅटिक तिरका येतो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे कटोरीचा भाग. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.